हे बघा विराज, डेरवणचे विराज, भांडूपचे प्रतीक पवार, दापोलीचा शार्दूल धामणसकर,
हाय. यो. तो कैसे है आप?
कणकवलीचा जयेश हरियान,
चार दिवस रिटर्न.
दुसरा दापोलीचा Shreyas Baikar आणि मी तुमचा चाहता निहार
स्वतः स्वतः
निहार दळवी स्वतः,
दळवी चिपळूणचा.
खुद्द निहार दळवी बोल.
ह्याच्यामध्ये एक मिसिंग आहे, अं, कोण तो निशिकांत राऊत मिसिंग आहे, तो झोपलाय पण येईल,
रवाडा सावंत.
झोपलाय, तिथे झोपलाय,
झोपलाय तो तिथे, येईल तो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत निहारच्या इथे. तर आपण सगळे हे आहे न मिस्टर विराज, विराज साहेब. तर आज आपल्याकडे आहे चिकनचा प्लॅन. तर आपले सगळे मंडळी, मित्रमंडळी इकडे जमा झालेले आहेत निहारच्या घरी. तर व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे, खूप मस्ती येणार आहे, खूप एन्जॉय करणार आहोत आपण. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, ती बेलची घंटा वाजवा पहिली, कारण की सर्वप्रथम तुमच्याकडे व्हिडिओ जा पोचला पाहिजे, हेच आपल्याकडनं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे कसं आहे, पहिलं फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला तर आपण जाऊया डायरेक्ट थेट किचनमध्ये. किचनमध्ये सगळी गडबड आहे.
काय संबंध, चव तुला तिथे लागते.
निहार निहारची टी शर्ट घालून जयेश आहे.
आग नका यार, ती जाळी काढू नको, नाही तर मग परत ते ना आतमध्ये चौका.
चिकन भी रेडी हो गया.
हा माहिती आहे.
मास्टर शेफ कोण आहेत आजचे? कोण कोण आहेत?
मास्टर शेफ शार्दुल धामणसकर, सू शेफ
मी नाही आहे बाबा, मी नाही.
शार्दूल, जयेश आणि निहार.
जयेशजी हरियाण आणि त्यांचा को वर्कर निहार दळवी.
निहार इन्स्ट्रक्टर, instruct इन्स्ट्रक्टर निहार.
थांब, आधी काय करू नको, मला ते बघू दे भांडी आहेत त्या ह्याच्यात बेडमध्ये.
तेच म्हणतो बेडमध्ये.
अरे आता थांब बोलतोय, मला माहिती आहे, थांब जरा, मला माहिती आहे चिकन कशात करायचं ते, बघतो आधी भांडी आहेत ते.
मला मगाशी तुला मी ते तिथं चिकन
पाणी टाकतो मी बरोबर. हे मिक्स वाला मिक्स हा
पाणी थंड थंड झालं.
रशाला जास्त होईल की बस बस होईल ना?
कशाला
जास्त होईल का?
बस जास्त होईल, काढ जरा, रस्सा करणार आहे आपण, रस्सा
इकडे आपली मंडळी दुसरी गाणी ऐकताय. हाय हाय येल्लो.
रस्सा गेला पाहिजे नाही तर बोलले मी रस्सा नाही घेत.
नाही तर वहिनी प्यायला लागेल
तू धुतोय कशाला परत?
काय नाही, फक्त ते हे झालेलं पाणी राहिलेलं ना लाल लाल तसंच होतं ते.
असू दे, चालतं तसं.
त्याला काहीच नाही चालत ना.
टाइम लागणार आहे खूप सारा. तर त्याच्यानंतर आपण आता बनवतोय चिकन. चिकन बनवल्यानंतर खूप वेळ लागणार आहे चिकन बनवायला. आपण त्यांची प्रोसेस बघूयात आणि खूप मजा आणि धमाल मस्ती करणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ बघा.
पुढे गेला पाहिजे ना अजून.
हा,
पुढे बालाजी म्हणून असेल बघ, बालाजी अंगण.
बालाजी अंगण फर्स्ट गेट.
अरे थोडा पुढे ये, तुझे खाऊचं दुकान पण आहे, बेकरी.
अरे हाय रोडला ते आतून जा, कुठे टर्न घेऊ नको रोड.
आणि ओमकार, ओमकार पाहुणा म्हणून येतोय, काहीतरी खायला घेऊन ये गोडधोड.
कुठे टर्न घेऊ नको रोडला ते.
हे राहू दे, घेऊ नको. खाणार कधी.
हा, इथं आम्ही जातो त्याला आणायला.
काय बोलतोय? अरे
ओमकार ओमकार साहेबांची एंट्री होत आहे. गेला तिकडे, आला इकडे.
आला पाहिजे. केस टाकला का ना?
टक टकले ओमकार साहेब.
कसला टक्कल आहे
नाही रे, त्या केस कापला गेली
हे. मला हे मिळालं चावी.
उघडे. ओम ओमकारचं ओमकारचं आगमन झालेलं आहे.
साहेबांच्या पाय अर्धा लिटर
ओमकारने टोपी काढावे, टोपी काढावे टकले.
दुधाने पाय पडले.
अरे
अरे आलाप बिलाप घेतलाय.
लवकर ये, चल.
तू आणि
टो टोपी का टोपी काढल्याशिवाय यायचं नाही, टोपी काढल्याशिवाय यायचं नाही.
हे सर्कल एकच नाही, मला चावी मिळाली.
लवकर ये चल, तिकडे लपू नको.
जयेश गाडी आहे ना सर्कल एकच.
अरे माझा मॅट ह्या साईडला कसा गेला? कोणाचे?
हे तू यार खाली आहे, रोपवेने खाली आहे.
पण माझा मॅट ह्या साईडला कोणी केला?
अरे हा काय
अरे मीच केलं ते, मीच लेवल
कोणी केलं का?
ओंकार पोरगी नाही बघायचे.
चेंज केलं, जरा इझी पडेल खेळायला.
अरे पण सुना.
ओमकार आलेला आहे.
काय पडेल?
अरे ये रे आतमध्ये येतात काय काय कट वगैरे.
अरे हे आला south nine one ninety five.
अरे टोपी काढ रे, त्यात काय नाही होत.
अरे काय खाला तुम्ही की नाही?
घरात ओंकार ऊन नाही.
चल ना आता.
अरे ओमकार ऊन नाही रे.
टोपी काढ. अरे बाबा टोपीने पण जातात लोक.
रुपया रिपाय ठोकायला नाही ना आलाय.
ते ते
ह्याला आधी बंद करायला सांग.
अरे बंदच आहे तो.
एसी एसी लावायचे इथे वरती.
हे काय झालं? थांबलं
आपलं स्प्राईट आणि चपाती आले, चपाती,
इकडे इकडे जरा.
भाकऱ्या आहेत.
चार्जर, भाकरी आणले का?
चौदा.
एक नंबर भाकरी आणलेले आहे.
पंधरा एवढ्या एवढ्या
मस्त मस्त
आपल्या भाकऱ्या आलेल्या आहेत. चला आता जेवायला.
भाकरी आणि आपला स्प्राईट आलेला आहे.
फोन येतो त्याचा.
आपल्याला भूक पण लागलेली आहे.
लाईट लावू काय?
हा, फोन करू त्याला.
बंद असू दे, चालते लाईट दिसतं.
कशाला?
नको होईल तुला.
सांग ना.
किती भाकऱ्या आणल्या?
पंधरा.
ये सांग ना.
पंधरा.
पंधरा.
एक एक्स्ट्रा
जास्त आणि तीन तीन आणायच्या मग.
अरे बावीस. अरे त्या पण मुश्किल भेटल्या तरी तू तीन तीन आणायच्या म्हणतोय.
तुझा केला बिलेस की काय?
चल चल.
झालेली आहे,
कुकरमध्ये डायरेक्ट झोप नव्हता.
जास्त जास्त.
तयार चालू आहे, रेडी झालेले सगळे, जेवण पण रेडी आहे. विराज पण एकदम फुल तयार आहे. ओमकार ओमकार काय करतोय? हाय करतो की बाय करतो? आवाज कमी कर. प्रतीक इथे बसलेला आहे. प्रतीक शेठ असं दिसतंय ना तू?
यो हा, हे दिसतंय.
हो हा.
अजून एक आणायचे का
काय
शार्दुल भाई करता भाई.
हा बाहेरच आहे, जवळ आहे इथे.
काय म्हणताय बोल काय
एक आणतो ना मोठी एक.
निहार टी शर्ट
एक थांब, आधी आधी संपू दे मग आण.
अरे माझा अंगठा नाही ना लागला.
जेवणावर उठणार आहेस तू?
काय पाहिजे?
Ex girlfriend.
जेवणार स्प्राईट घेणार असतो, पाणी पिणार ना?
हा, मग मी तर पिणार आहे.
काय आहे पार्टनर?
काय काय आपल्याकडे?
बोलणं रेकॉर्ड होतं, बोलणं रेकॉर्ड.
काय मी म्यूट करेन ह्याला. काय रेकॉर्ड करतो? काय बोलतो? काय बोलतो?
बोलू काय पण शकतो, शिव्या शिव्या पण देऊ शकतो.
काय बोलतो? हा ते मी म्यूट करेन. बीप करेन. बोल.
तेजलला दाखव. काय तेजलला दाखवणार लोगो?
टकला पडलेला.
ओमकार भाई घे बस झालं.
बस झाला. शार्दूल दमला, शार्दूल तयारी करतोय.
ग्लास ग्लास किती नेलीस?
काय केलंस? काय केलं?
मध्ये पाणी
काय केलंस त्याला?
ग्लास किती नेली?
ग्लास काय माहित नाही. काय केलंस त्याला?
कोणाला? काय नाही, काय झालं?
असं असं घेतो.
काय एवढा बाहेर
काय झालं?
आम्हाला पण सांग टकला जायचं.
जयेश मोठा झालाय की छोटा झालाय असा क्वेश्चन होता रे माझा.
जयचा मोठा झालाय काय
अरे ए काही बोल नको.
ए अरे हे भाई, मी आता नाही बोललोय काय?
काय ओंकारला विचार केवढा मोठा आहे.
एक दोन तीन चार. अरे काल एवढी ग्लास होती.
अजून एक वाटी, वन वाटी प्लीज.
किती वाट्या आहेत? एक दोन तीन चार पाच सहा.
कसली वाटी?
अजून एक वाटी घे रे.
काय नाही, काय रे कोण करते?
नंतर काढतो.
अरे काय ओंकार टोपी, चल आता ठीक आहे. जेवताना टोपी नाही घालायची.
कधी इन्सिडेंट झाला?
हा, जेवताना
हा
इन्सिडेंट कधी झाला?
हा टोप्या लावायच्या, घालायच्या नाही
इन्सिडेंट कधी झाला?
झाला आता दोन वीक झाले.
रे. टोप्या लावायच्या.
तुम्ही एवढे लागत लाईट
टोपा लावायचा.
एकच लाव.
एकच लाव ना मोठी.
हा बस बस.
चालू टकला केला नाही,
अरे एक लाव कुठली तरी.
काय माहिती मला, माहिती
टकला केला नाही.
तू काय आता काय टिव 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 टिव
रिझन काय असतं माहिती आहे?
शार्दूलचीच आयडिया आहे ती.
दिसत रे.
शार्दूलने सांगितलं म्हणून केला.
बंद करा रे, कर्टन लाव.
बस झालं,
पडदा वडा चला आता गेम चालू
इफ्तारी
बस झालं, बस झालं, बस झालं.
कर. इफ्तारी ए
हा तिकडे जात ना.
नाही बस झालं.
भाकऱ्या वाढायच्या सगळ्यांना.
हे उशावरती वरती
ती प्लेट
हात वगैरे धुवून घ्यावा.
देतो देतो.
लाव रे हँडवॉश
वाटतं रास्ता
लाव रे व्हिडिओ.
लाव रे तू व्हिडिओ.
भेटीला
काळा काळा दिसतंय सगळं.
आता पडला ना काळा.
हात धु की ओमकार, हात तरी धु.
माऊलीचा काळा मसाला.
ते मिठाची बरणी पण आणून ठेव.
कुणाचा काळा मसाला?
थोडा पंखा बाकी
माऊली माऊली
आणि या गाडीतली नाही काय?
ते काढते एक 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 चार मारायचा.
तुझ्या समोर जर मला कमीच वाटते, मला हाडं द्या.
इथं गाडी कोण आणून ठेवलंय?
हाडं दे मला. I want हाडं.
ते खुर्ची ती उशी उचल ना, खुर्चीवरची खुर्चीवरची उशी उचल ना.
उशीवरची खुर्ची उचलू.
उशी नाही, ठेव ठेव ठेव.
ठेवला असता सपोर्ट भेटला असता ना चांगला.
तेव्हा तेव्हा जो अख्खी टाकलेली रे,
ओलं व्हायला
वरती घे ना, वरती घे प्लेट.
फक्त सांडलं होतं.
तेव्हा जो अख्खी टाकली, अख्खी लसूण टाकलेली रे ह्याच्यात,
ठेव खूप उशी कर.
ओली झाली.
तो सोहम काय म्हणून ते काजू आले ते काय
काय काजू आहेत ते?
लसूण होती.
एवढी आगरी भाकरी आहे का रे?
हा.
आगरी भाकरी पण एकदम डबल साईज.
दोन दोन वाट. अगं ए लिंबू कापून द्या मला, मला माहित नाही.
असं काय बोलू नकोस रे श्रेयस.
का
अरे.
काय काय बोलू नको ओंकार, तू बोल, तू कॉमेंट्री कर.
प्लेटच ना पाठव.
कॉमेंट्री आपली नाही.
नाही
इकडे इकडे इकडे.
मग हे रे ओंकार, तुझ्या येण्याचा फायदा काय मग? हा, तुझं तुझे शब्द ऐकण्यासाठी आमचे प्रेक्षक आतुर असतात.
प्रेक्षक आतुर आहेत. ओंकार एक गा गाणं बिणं होऊन जाऊ दे.
गाणं.
हा
अरे गाणं गाणार. अरे आपला हा मेघमल्हार कुठे आहे?
चल बाहेर रेडी लावतो चिकनची.
विराज,
विराज येतोय.
विराज महेश काळे ऑफिशियल फॅन.
ओंकार खाली बसायचा आहे. हा
ह्या
करते.
आल्या.
अर्धी भाकरी संपली तुझी.
निहारची तर अगदी भारी समजेल. शार्दूल खा की आज कोणाची वाट बघतोय?
माझं तर काय अजून चालू नाही, खातो आता मला.
प्रतीकच राहिला. आपण तर स्टार्ट करूया.
मीठ बघ, मीठ आणलंच काय तू? मीठ आणलं बरोबर आहे.
बरोबर आहे, मीठ आणलंय.
चांगलं झालं ना? टेस्ट करूया.
टाकलास ना तू, मग बरोबरच असणार.
आपण आता टेस्ट करूया. हम्म.
भाकरी कोण आणलं?
छान झालं
Chicken leg piece.
भाकरी कोळी.
Chicken leg piece.
बरोबर
Chicken leg piece नाही ना पण.
चांगलं आहे.
आहे की
Chicken leg piece.
हा येतोय ना.
Chicken leg piece नाही.
मस्त झालंय.
चांगलं आहे.
फेमस, तू फेमस. तर मित्रांनो मस्तपैकी आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप छान एन्जॉय केलेला आहे. तर व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. तर भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा बाय बाय.